मित्रांनो नमस्कार, शेतकरी मित्र सुरज आवताडे या यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर आपल्याला माहीतच आहे, प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात, एक चांगली आणि एक वाईट, कोणतीही गोष्ट असू द्या. आता याच्या अगोदर आपण मुक्त संचार गोट्याचे बरेच व्हिडिओ टाकलेत, त्याचे फायदे टाकलेत, मुरघासबद्दल टाकलेत. आता मुक्त संचार गोट्यामध्ये काही त्याचे तोटे पण आहेत. ते तोटे म्हणजे असे, तुम्ही जर आता बघितलं या ठिकाणी आता पूर्ण आता सध्या पावसाळा दिवस चालू आहेत, इथं पूर्ण रबडी झालेली आहे आणि अशा वेळेस जनावरांना खूप त्रास होतो. जर तुम्ही त्याचं व्यवस्थित नियोजन नाही केलं, पाण्याचा निचरा बाहेर न करणे किंवा जनावराला पावसाळ्या दिवसात एक वेगळा निवारा केला तर त्यात तुमचे जनावर व्यवस्थित राहू शकतील. अन्यथा मग हे असे जर दलदलीत राहिले तर परत अजून रोगराई आपली वाढते. आणि हे जे रबडी दिसते तुम्हाला पूर्ण, हे मुक्त संचार गोट्यातले तोटे आहेत, ज्यासाठी साईडला तुमचा थोडासा उंचवटा करून तिकडं झाडाला निवारा करणे गरजेचं असते, जेणेकरून जनावरांना त्रास होणार नाही आणि मोकळ्या पद्धतीने त्यांना बसता उठता येईल. तर अशीच माहितीपूर्ण जर व्हिडिओ बघायचे असतील तर शेतकरी मित्र सुरज आवताडे हा आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. नमस्कार.